देशातील 43 बँका बंद होणार आहेत. त्याच्यामध्ये तुमची बँक आहे का? जरा चेक करा बरं का, कारण लवकरच देशातील 43 बँका बंद होणार आहेत ही बातमी खरी आहे. कारण येत्या 1 मे 2025पासून या 43 बँका बंद होणार आहेत. पण तुमचं ज्या बँकेमध्ये अकाउंट आहे तीच तर बँक या 43मध्ये नाही ना? खात्री करा बरं का, कारण जर बँक बंद झाली तर अनेक प्रकारच्या गोष्टी घडणार आहेत. मग ह्याच्यासाठी तुम्ही तयार आहात का? कारण तुमचं जर या बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला व्यवहार करताना इथून पुढं 1 मे 2025पासून काही अडचणी येणार आहेत. कारण RBIने म्हणजे भारताची रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हिनं एक निर्णय घेतलेला आहे आणि येणाऱ्या 1 मे 2025पासून या 43 अग्रगण्य बँका बंद होणार आहेत. ह्या बँका फार जुन्या आहेत बरं का. या बँकांचा विस्तार खूप मोठा झालेला आहे. देशभरात अनेक शाखा या बँकांनी उघडलेल्या आहेत आणि तुमच्याकडं मोजकेच दिवस राहिलेले आहेत. प्रशासनानं या बँकांची यादीसुद्धा जाहीर केलेली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. मग तुमचे प्रश्न काही निर्माण होतील. मग याच बँकामध्ये माझी FD आहे, म्हणजे फिक्स डिपॉझिटमध्ये मी काही पैसे टाकलेले आहेत. काही लोक ज्यांची कर्ज आहेत ती खुश होतील, बरं झालं बँका बंद होणार आहेत म्हणजे माझं कर्ज पण आपोआप फिटलं. मग ह्याचं नेमकं काय होणार आहे? सेव्हिंग खात्यावर माझे लाखो रुपये आहेत. गोरगरिबांचे हजारो रुपये म्हणजे त्यांच्यासाठी लाखोच रुपये आहेत आणि ते लाखो रुपये बुडणार का? अशा अनेक शंका, असे अनेक प्रश्न या लोकांच्या मनामध्ये आहेत. अरे बाबांनो, ज्यांचे या बँकांमध्ये पालक, भाऊ, बहीण, आई, वडील नोकरीला आहेत, या नोकरीच्या जीवावरती, पगारावरती काही मुलांची शिक्षणं चालू आहेत, काही लोकांची शिक्षणं ऑलरेडी चालू आहेत, लास्ट टप्प्यामध्ये आहेत, काहींच्या मुलांची लग्न ठरलेले आहेत. मग त्यांचं काय होणार? 1 मे 2025पासून या 43 बँकांच्या लिस्टमधील ज्या बँका आहेत त्यांना लॉक लागलेलं म्हणजे टाळं लागलेलं तुम्हाला 1 मे 2025पासून दिसेल.
महाराष्ट्रातील सुद्धा काही बँका याच्यामध्ये आहेत, म्हणूनच हा व्हिडिओ मी करत आहे. परंतु विचार करा, मग ह्या अकाउंटचं काय होणार आहे? माझ्या पासबुकमध्ये जे पैसे आहेत त्याचं काय होणार आहे? माझ्या ATM कार्डचं काय? मी क्रेडिट कार्डवरती लोन घेतलेलं आहे, वापरलेलं आहे, आणि मग ह्याचं काय होणार? असे अनेक असंख्य असे प्रश्न मनामध्ये निर्माण झालेले आहेत. मग हे सरकारनं पाऊल का उचललं असेल? मग हे पाऊल पहिल्यांदाच उचललंय का? तर नाही. भारत देश आपला 1947 साली स्वतंत्र झाला असला तरी 1975पासून तत्कालीन सरकारनं अशा प्रकारची बँका बंद करण्याची पावलं यापूर्वी पण उचललेली आहेत. असंख्य बँका बंद केलेल्या आहेत. काही वेळा काही बँकांचं मर्जर झालेलं आहे, म्हणजे विलिनीकरण झालेलं आहे. उदाहरणार्थ 2017 साली SBIमध्ये अलाहाबाद बँक इंडिया बँकेमध्ये विलीन केली. तसंच कॉर्पोरेशन बँक ही युनियन बँकेमध्ये विलीन केली. सिंडिकेट बँक ही कॅनरा बँकेमध्ये विलीन केली. तर ओरिएंट बँक ही युनायटेड बँकमध्ये विलीन केली. म्हणजे या गोष्टी खूप वेळा घडलेल्या आहेत. आता काही ठिकाणी ग्रामीण बँकासुद्धा आहेत आणि त्या ग्रामीण बँकापैकी काही बँका बंद होणार आहेत. मग तुमच्या माहितीसाठी सांगतो, माझा यापूर्वी पण एक व्हिडिओ होता की जर तुमचं बँकेमध्ये सेविंग खातं असेल, म्हणजे बचत खातं असेल, की ज्याच्यामध्ये तुम्ही पैसे सेव्ह करून ठेवता, बचत करून ठेवता, तर तुमचे समजा एखाद्या बँकेमध्ये 7 ते 8 10 लाख असतील, मोठी माणसं असतील, त्यांची FD स्वरूपात 25, 30, 50 लाख रुपये असतील, करोडो रुपये असतील. पण जर कदाचित एखादी बँक बंद झाली तर त्या पैशांचं नेमकं काय होतं तुम्हाला माहिती आहे का? कधी कधी चुकीच्या निर्णयांमुळं संचालकांच्या असतील किंवा सरकारच्या असतील, काही वेळेस बँकेला टाळं लागण्याची वेळ येते. मग त्यावेळेस आपल्या पैशांचं नेमकं काय होतं? तर तुमच्या माहितीसाठी सांगतो की आजपर्यंत अशा घटना अनेक ठिकाणी झालेल्या आहेत, परंतु तुमच्या अकाउंटमध्ये कितीही पैसे असू द्या, त्या पैशांचा एक विमा असतो आणि तो विमा कोण काढतं? तर DICGC, म्हणजे काय, Deposit Insurance and Credit Guarantee Corporation, याद्वारे या खात्यांचा सुद्धा विमा काढलेला असतो. परंतु तो किती असतो माहिती आहे का?
कमेंट करा बरं, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करा. चला पटपट पटपट कमेंट करा. तर तुमच्यासाठी सांगतो की तुमच्या खात्यामध्ये कितीही पैसे असले तर जास्तीत जास्त 5 लाख रुपयेचा क्लेम करता येतो. म्हणजे DICGC हे तुम्हाला फक्त 5 लाख रुपये माघारी देण्याशी बांधील असते. मग तुमचे 7 लाख असतील तर तुम्ही किती जास्तीत जास्त परतावा मागू शकता इन्शुरन्सच्या स्वरूपात? 5 लाख रुपये. एखाद्याचे 3 लाख असतील तर त्याला 5 लाख नाहीत बरं का मिळणार, तुम्ही खुश व्हायची गरज नाही. त्यांना त्यांचे त्यांचे जेवढे असतील तेवढे मिळतील, पण 5 लाखाच्या वरचे असतील तर 5 लाख मिळणार नाहीत. तर तुम्ही जर 5 लाखाचा विमा असेल तर एका खात्याला 5 लाखाचा विमा, हे लक्षात घ्या. म्हणजे जर तुमच्याकडे जर 15 लाख रुपये असतील तर तुम्ही काय केलं असेल, काय करायला पाहिजे की तुम्हाला जर ते पैसे फिक्समध्ये FD स्वरूपात ठेवायचे असतील किंवा सेव्हिंग स्वरूपात ठेवायला पाहिजे असतील तर तुम्ही 3 बँकांमध्ये वेगवेगळी खाती काढून तिथं तुम्ही 5 5 5 लाख रुपये असे 3 बँकांमध्ये वेगळे वेगळे 5-5 लाख रुपये ठेवले, तिन्ही बँका बुडल्या, बंद झाल्या तर तुमचे तुमचे 5 5 5 असे 15 लाख माघारी मिळतील. पण जर तुम्ही चूक केली की जर तुम्ही हे पैसे एकाच बँकेत ठेवले तर हायेस्ट तुम्हाला 5 लाख मिळतील आणि 10 लाख बुडतील. जर तुमचे 50 लाखाची तुम्हाला जर FD करायची असेल तर माझं वैयक्तिक सांगणं असं आहे, 10 बँकांमध्ये खाती काढा आणि 5-5 लाख रुपयावरती तुम्ही FD करा. म्हणजे 10च्या 10 जर बँका बुडल्या, अशी वेळ कधी येत नाही, येणार नाही. परंतु यदा कदाचितची परिस्थिती आपण गृहीत धरूया तर तुमचे 10च्या 10 बँकांमधील 5-5 लाखाच्या स्वरूपातले तुमचे 50 लाख मूळ मुद्दल तरी परत मिळतील. कदाचित व्याज आपण सोडून देऊ, परंतु 5-5 लाखांनी तरी तुम्हाला परत मिळतील. आता मला सांगा, आपल्या महाराष्ट्रातली जी बातमी आहे त्या बातमीबद्दल सांगा ना. तुम्ही म्हणत असाल, तुमची क्युरियासिटी जागृत झाली असेल तर महाराष्ट्रातील ज्या बँका बंद होणार आहेत, म्हणजे विलीन होणार आहेत, ॲक्च्युली त्या बंद होणार नाही आहेत, तर महाराष्ट्र ग्रामीण बँकमध्ये विदर्भ कोकण ग्रामीण बँक ही विलीन होणार आहे. मग 1 मे 2025 ही तारीख आहे. तुमच्याकडं आता मोजून 2-3 दिवस राहिलेले आहेत. तुम्ही तुमचे ईमेल चेक करा जे बँक अकाउंटला जोडले असतील, तुम्ही तुमचे फोन चेक करा जे SMS असतील, आणि तिथं चेक करा बँकांकडून तुम्हाला काही मेसेजेस आले आहेत का. कारण आता तुमचं सेव्हिंग खातं जे आहे विदर्भ कोकण ग्रामीण बँकमध्ये ते बदलणार आणि मर्ज होणार आणि जाणार आहे कुठं? महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये.
घाबरण्याची गरज नाही आहे. जे नोकरीला आहेत त्यांची नोकरी जाणार नाही आहे, त्यांना कुठंतरी दुसरीकडं परंतु पद बदलून नोकरी दिली जाईल. कदाचित जे सिक्युरिटी गार्ड वगैरे आहेत त्यांची नोकरी जाण्याची शक्यता आहे, खात्री नव्हे. तर इथं काय होईल, जर तुमचं लोन असेल तर ते लोन तुमचं आता महाराष्ट्र ग्रामीण बँकमधून कट होणार. जर पगारातून कट होत असेल, जमा करायचे असेल तर तुम्हाला तिकडे जाऊन जमा करावं लागेल. पहिलं तुमचं चेकबुक हे चेंज होणार, तुमचा खाते नंबरसुद्धा सेव्हिंग खाता असेल तर बदलणार, करंट अकाउंट असेल तर बदलणार आणि लक्षात घ्या IFSC कोडसुद्धा बदलणार. लक्षात घ्या, म्हणजे हे गोष्टी सगळ्या चेंजेस होणार आहेत. तुम्ही या गोष्टीसाठी तयार राहिलं पाहिजे, घाबरून जाण्याची अजिबात गरज नाही. आणि जर एखाद्याचं कर्ज मंजूर असेल तरी त्याला ते कर्ज मिळेल. कर्जाचा व्याजदर जेवढा अगोदर मंजूर करताना कर्ज जेवढा ठरला असेल तेवढ्याच दराने तुम्हाला कर्ज मिळेल. घाबरून जाण्याची गरज नाही. लक्षात घ्या, काही लोकांची नोकरी जाणार आहे, इलाज नाही, कारण माणसानं जगताना नेहमी तयार असलं पाहिजे. आता महाराष्ट्र ग्रामीण बँक कशी आहे, तर ती केंद्र सरकार, राज्य सरकार यांचे समभाग म्हणजे शेअर्स असलेली शेड्युल्ड कमर्शियल बँक आहे आणि ही 2022च्या माहितीनुसार 17 जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. 426 ब्रँच आहेत. म्हणजे लक्षात घ्या, जे विदर्भ कोकण बँकेमध्ये खातेधारक होते, कर्जधारक होते, त्यांना आता त्या बँकेपेक्षा मोठी बँक मिळालेली आहे. आणि ही बँक ग्रामीण बँक असल्यामुळे ते शेतीपूरक उद्योगाला कर्ज देते. आणि लक्षात घ्या, आजपर्यंत तिनं 3.5 ते 4 लाख शेतकऱ्यांना कर्ज दिलेले आहे. महाराष्ट्र ग्रामीण बँकेची स्थापना झालेली आहे 20 जुलै 2009ला. लक्षात घ्या, पूर्वी महाराष्ट्र ग्रामीण बँकसुद्धा दोन बँकांची मिळून बनलेली आहे. महाराष्ट्र गोदावरी ग्रामीण बँक आणि मराठवाडा ग्रामीण बँक या दोन्ही बँकेची मिळून एकच बँक बनली, महाराष्ट्र ग्रामीण बँक. आणि हिचं हेड ऑफिस आहे छत्रपती संभाजीनगर, म्हणजे पूर्वीचे औरंगाबाद. आता विदर्भ कोकण बँक कशी होती, तर हिची स्थापना झालेली होती 28 फेब्रुवारी 2013ला. आणि पूर्वी ही बँकसुद्धा दोन बँकांची मिळून बनलेली होती. वैनगंगा कृष्णा ग्रामीण बँक आणि विदर्भ क्षेत्रीय ग्रामीण बँक या दोन्हीचे विलिनीकरण झाल्याच्या नंतर ही बँक अस्तित्वात आली होती. म्हणजे लक्षात घ्या, या तुम्हाला व्हिडिओमधून काय कळालं की आपल्याला कितीही सेविंग खाती किंवा कितीही बँकांमध्ये तुम्ही खाती काढू शकता. मग ते कमर्शियल बँका असतील, मग ते कॉर्पोरेट जसं बँक आहेत तसे नॅशनलाइज बँका असतील, खाजगी बँका असतील, तुम्ही कितीही खाती काढू शकता. आणि प्रत्येक ठिकाणी लक्षात घ्या, पॅन कार्ड देणं गरजेचं आहे. सगळीकडं पॅन कार्ड मात्र एकच राहतं. त्याच्यामुळं तुम्हाला पॅन कार्ड तर द्यायचंच आहे आणि पॅन कार्डला तुमचं अकाउंट ॲड करायचं आहे. आणि आता नवीन या वर्षापासून कायदा आलेला आहे, सर्व बँकांमधील सेव्हिंग खाती मिळून तुम्ही 10 लाखाच्या वरचा व्यवहार करू शकत नाही. आणि 10 लाखाची तुमची मर्यादा असल्यामुळं जर तुम्ही 10 लाख क्रॉस केले आणि बँकेला थोडीशी शंका आली तर बँक ही सरकारला कळवू शकते की या खात्यामध्ये 10 लाखाच्या वरचे व्यवहार झालेले आहेत आणि यांनी तसा टॅक्स भरलेला आहे का, ITR file केलेला आहे का, जरा चेक करा. म्हणजे पॅन कार्ड करून तुम्हाला नोटीस पण येऊ शकते. आपला विषय काय होता की महाराष्ट्रातील बँका ज्या बंद होणार आहेत तर ते ॲक्च्युली बंद होणार नाही आहेत, मर्ज होणार आहेत. तर तुमचं या बँकेमध्ये खातं आहे का, तुमचं कर्ज आहे का, तर अशा प्रकारे तुमची जर काही माहिती असेल तर तुम्ही कमेंट करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझा जो यूट्यूबचा चॅनल आहे तो जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण अशाच पद्धतीची महत्त्वाची माहिती मी घेऊन नेहमी येत असतो. तर माहिती महत्त्वाचीच असल्याशिवाय मी व्हिडिओ बनवत नाही. माहिती अतिशय महत्त्वाची वाटली तर मी व्हिडिओ तयार करतो. तर माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनल सबस्क्राईब करा. तर आजच्यासाठी आपण इथंच थांबूया, भेटूया नंतर नवीन एखाद्या विषयामध्ये. तोपर्यंतसाठी thank you, धन्यवाद.